नमस्कार. विक्रांत खूपच घाणेरडेपणाने मीराला नाही नाही ते पार्टीत बोलत असतो. त्यावेळेला सत्याला खूप राग आलेला असतो, पण स्वतःचा राग तो खूपच कंट्रोल करत असतो. निरूपाने सुद्धा विक्रांतला साथ दिलेली असते, त्यामुळे सुधाकररावांचा राग खूपच अनावर झालेला असतो. सुधाकरराव मोठ्याने बोलतात, निरूपा का अशी वागतेस तू? अगं स्वतःच्या स्वार्थापायी तू स्वतःच्या सुनेचे अशा अब्रूचे लक्तर काढतेस, अगं लाज कशी वाटत नाही? तेव्हा निरूपा बोलते, मला कसली लाज वाटणार, लाज तर हिला वाटायला पाहिजे ना. ही जे वागते ते योग्य आहे का या गोष्टीचा तरी विचार करा. माझं काय चुकतंय की तुम्ही माझ्यावरती आरोप करताय? तेव्हा सुधाकरराव बोलतात, हे बघा साहेब, उगाच माझ्या पोरीवरती अजिबात आरोप करायचे नाहीत. आणि हे काय तुम्ही बोलताय, विकण्याची वगैरे भाषा कशाला करायला पाहिजे? तेव्हा लगेच सत्या बोलतो, बाप तू सांगितलंयस म्हणून मी गप्प आहे. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, सत्या तू शांत राहा, तुला मध्ये बोलायची गरज नाही, आम्ही आहोत ना, आम्ही सगळं काही बघू. तेव्हा मात्र लगेच सत्या बोलतो, बाप प्रत्येक वेळेला माझा अपमान केलाच जातो, पण आज मात्र माझ्या धूमकेतूचा अपमान केला जातोय, माझ्या धूमकेतूच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले जात आहेत आणि मी शांत बसायचं का? अरे याची लायकी तरी आहे का माझ्या समोर उभं राहायची? कोण समजतो कोण हा ढवळीकर स्वतःला? जरा तोंड पाहावं त्यांनी आरशात. आज फक्त मी इथं शांत आहे ते फक्त रियासाठी. माझ्या बहिणीला मी वचन दिलंय की मी काही गोंधळ घालणार नाही म्हणून, पण जर का माझ्या बहिणीच्या वचनामुळे माझ्या बायकोच्या अब्रूची लक्तर अशी तुम्ही वेशीवर टांगणार असाल तर मात्र मी गप्प बसणार नाही. तेवढ्यात पाठीकडून मोठ्याने आवाज येतो, गप्प बसूच नको सत्या दादा, आवाज उठव सत्या दादा, आवाज उठव. मी तुला गप्प बसायला सांगितलं याचा अर्थ तू तुझ्या बायकोची अब्रू अशी वेशीवर टांगताना बघू शकत नाहीस. एक गोष्ट लक्षात ठेवायची विक्रांत ढवळीकर, तुझी लायकी तरी आहे का मीरा वहिनीबद्दल बोलायची? तेव्हा मात्र विक्रांतला खूपच राग येतो. विक्रांत बोलतो, रिया स्टॉप कर विषय, आणि तू तुझ्या वडिलांचं नाव एकेरी घेतेस, अगं तुला लाज कशी वाटत नाही रिया, तू माझी मुलगी आहेस. तेव्हा रिया बोलते, आज मला लाज वाटते डॅड तुला डॅड म्हणायची. का मी तुमच्या पोटी जन्माला आले? जर का मी ह्या जन्माला आलेच नसते तर बरं झालं असतं. एखाद्या मुलीबद्दल बोलताना तुला लाज कशी वाटत नाही? अरे जरा तरी विचार कर, त्या ठिकाणी तुझी मुलगी असती आणि तुझ्या मुलीबद्दल जर का कोणी बोललं असतं तर तू काय केलं असतंस? तेव्हा मात्र विक्रांत बोलतो, माझ्या मुलीबद्दल बोलायची ते ज्याची कुणाची हिंमत असेल ना त्यांनी माझ्या समोर यावं, मग एकेकाला मी त्याची लायकी दाखवली असती.
तेव्हा मोठ्यानी लगेच रिया बोलते, अच्छा म्हणजे तुझ्या मुलीची अब्रू आणि दुसऱ्यांच्या मुलींना काही अब्रू नाही का? डॅड, तू आत्ताच्या आत्ता मीरा वहिनीचे पाय धरायचे आणि माफी मागायची हा. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तू असा विचार सुद्धा करू नकोस, कारण या दलिद्री मुलीचे पाय तर मी धरणारच नाही आणि हिची लायकी नाही आहे माझ्या घरात उभं राहायची. तेव्हा लगेच रिया म्हणते, तुमची लायकी आहे का डॅड? तुम्ही असे मीरा वहिनीच्या अब्रूची लक्तरं काढताय आणि परत तिच्याबद्दल नाही नाही ते बोलताय. एक गोष्ट लक्षात ठेवायची डॅड, मीरा वहिनी स्वतः बिझनेस करते, तिचं फुलांचं दुकान आहे आणि खरं सांगायचं तर तिने कधीच कोणाकडेही पैशासाठी भीक नाही मागितली. उलट स्वतःकडे पैसे नसताना सुद्धा जर का दुसऱ्याला पैशाची गरज असेल तर मीरा वहिनी कसलाही विचार न करता त्याला चार पैसे मिळवून देण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्ही तिच्यावरती आरोप करताय डॅड. खरं तर मला तुझी लाज वाटतेय. खरं सांगू का, मला तुझ्याशी बोलायची तर इच्छाच राहिली नाही. तेव्हा मात्र त्याला चांगलाच धक्का बसलेला असतो. त्याच वेळेला लगेच रियाची आई बोलते, रिया तोंडाला आवर घाल, तू तुझ्या डॅडशी बोलतेस. तेव्हा लगेच रिया बोलते, I know I know, मला माहिती आहे मी माझ्या डॅडशी बोलते ते, पण खरं सांगायचं तर त्यालाच समजत नाहीये ना तो कसा वागतोय ते. मीरा वहिनीबद्दल बोलताना त्याने जरा तरी स्वतःच्या तोंडाला आवरायला पाहिजे होतं. सत्यादादाला मुद्दामून उचकवण्याचा प्रयत्न चाललाय, मला काही दिसत नाही का? मला सगळं समजतं तरीसुद्धा मी गप्प होते, पण आता मात्र मी गप्प राहणार नाही. जरा तरी विचार करून वागायचं होतं. आणि मीरा वहिनी तू रडत काय बसलेस? आणि अशा वेळी तू तोंड नाही उघडणार तर कधी उघडणार? मीरा वहिनी माझ्या सुखासाठी, माझ्या आनंदासाठी जर का तुम्ही दोघं गप्प बसत असाल आणि स्वतःची अब्रू जर का अशी चव्हाट्यावर आणत असाल तर मला नाही आवडणार, कारण मी तुझा स्वभाव जाणते ना मीरा वहिनी. तुझा स्वभाव कसा आहे, तू कशी आहे, सत्या दादा कसा आहे मला चांगलंच माहिती आहे. आणि तरीसुद्धा जर का हे विक्रांत ढवळीकर तुझ्याशी असं वागत असेल तर त्याला तोडीस तोड उत्तर द्यायला शिक. मीरा वहिनी त्यावेळेला विचार करू नकोस की तो माझा डॅड आहे म्हणून. त्यावेळेला सगळं भान हरपून जा आणि शेवटी तुला जे बोलायचंय ते बोल. तेव्हा मात्र मीरा बोलते, पण खरंच सांगते रिया, मी तुझ्या बेडरूममध्ये आले होते, पण हा हार खाली पडला होता, तो फक्त मी उचलून ठेवत होते, पण त्याच वेळेला तुझ्या डॅडनी मला पकडलं आणि माझ्यावरती चोरीचा आळ घेतला. मी खरंच सांगते रिया, माझ्यावरती विश्वास ठेव. तेव्हा लगेच रिया बोलते, हे तू मला सांगायची गरज नाही, माझा तुझ्यावरती पूर्ण विश्वास आहे.
मीरा वहिनी तू कधीच कोणाचीही गोष्ट अशी चोरी करणारच नाहीस. अगं तू काही देविका नाही आहेस. तेव्हा मात्र देविकाला चांगल्याच मिरच्या झोंबलेल्या असतात. त्यावेळेला लगेच निरूपा बोलते, ए रिया अगं असं काय करतेस? तुझे डॅड काय खोटं बोलतायत का? अगं तू त्यांच्यावरती आरोप काय करतेस? अगं ही लोकं आहेतच तशी, पनवती आहेत पनवती. अगं जिथे जातात ना तिथे काही ना काहीतरी भांडणं करतातच. आता सुद्धा त्यांना बघवलं नाही ग, म्हणून तर ती अशी वागतायत. हे ऐकल्यानंतर रिया बोलते, आई तुम्ही तर काही बोलूच नका. खरं तर मला तुमची कीव येते कीव. खरं सांगायचं तर आई तुम्ही असं कसं काय वागू शकता हो? ज्या मीरा वहिनीच्या बाबतीत तुम्ही चुकीचं वागता तरीसुद्धा तुम्हाला माहिती आहे, स्वतःच्या मनाला विचारा, ती मीरा वहिनी कधीच चुकू शकत नाही. तुम्हाला खरंच वाटतं आई ती चोरी करेल म्हणून? तुम्ही जरा विचार करा ना की आता तुम्हाला माहिती असून सुद्धा माझ्या डॅड समोर बोलायची हिंमत नाही आहे तुमची. त्यांच्या नजरेत तुम्हाला मोठं बनायचं आहे. नाही तसं असेल ना तर तसं सांगा. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, रिया खरंच आज मला बाळा गर्व वाटतो तुझा. खरं सांगायचं तर सून असावी तर तुझ्यासारखी. आज तू ज्या पद्धतीने मीराच्या बाजूने स्वतःहून बोलतेस हे बघून मला खरंच भारी वाटतंय. आणि राहिला प्रश्न या निरूपाचा, अगं ही निरूपा आहेच तशी ग, पैशासाठी लाचार झालेली बाई आहे. प्रत्येक वेळेला तिला मीराला आणि सत्यजितला त्रासच द्यायचा असतो. पण हिच्या प्रत्येक संकटाच्या वेळी माझी हीच पोरं धावून आली. हिच्या बबड्याने तर सगळीच वाट लावून ठेवली होती, पण जे सावरलं ना ते माझ्या याच पोरांनी. तेव्हा त्यांनी कधी कोणाचे पैसे चोरले नाही, तर आज खाक चोरतील का? आणि काय आहे ना साहेब, आमच्याकडे पैसे नसतील पण आमच्याकडे स्वाभिमान आहे ना, तो स्वाभिमान असा आम्ही खाली पडू देणार नाही. तुम्ही कितीही काही प्रयत्न करा तरीसुद्धा एक गोष्ट लक्षात ठेवा, माझी सून कधीच कोणतीच गोष्ट चोरू शकत नाही, हे मी स्पष्टपणे आज सांगतो. आणि तुम्ही तिच्यावरती आरोप केलेत. अहो तुमचीच मुलगी आज तुम्हाला घालून पाडून बोलते, तिच्या पाठीशी खंबीरपणे उभी राहते आणि तुम्हाला सर्वांना सांगते की मीरा वहिनी चोर नाहीये. आणि मीरा बाळा तू रडतेस काय? अगं जिथे रियाने तुझी बाजू घेतली, रियाने स्वतःच्या वडिलांना खडसावलं, कोणासाठी? तुझ्यासाठी ना. अगं तिथेच तू जिंकलीस, तुला रडायची गरज नाही. तेव्हा लगेच सत्या बोलतो, रिया खरंच सॉरी, तुझ्या या कार्यक्रमात मला अजिबात कोणताही राडा खरं तर करायचा नव्हता, पण इथे तुझ्याच बापाने मला उचकवलं, तरीसुद्धा मी काहीच बोललो नाही. माझ्या बायकोमुळे मी शांत बसलोय.
रिया, तुला माहिती आहे ना मीरा कशी आहे ती? माझी धूमकेतू कधीच चोरी करण्यातली नाही, तरीसुद्धा आज सगळ्यांसमोर तिच्या अब्रूचे असे धिंडवडे काढण्यात आले. बघितलंस तिच्या चेहऱ्याकडे? मला तर असं वाटतंय की उगाच आम्ही इथे आलो. तेव्हा लगेच रिया बोलते, प्लीज प्लीज सत्या दादा, तू असा विचारसुद्धा करू नकोस. सत्या दादा, खरं तर माझंच चुकलं, मी तुम्हाला इथे बोलावलं. सत्या दादा प्लीज तू माझ्या बाजूने विचार कर. तेव्हा लगेच सत्या बोलतो, रिया तुझ्याच बाजूने विचार केला म्हणून तर मी इथे आलो, पण रिया सगळंच काही बिनसलं. आज तुझ्या बापाने हद्द पार केली रिया, हद्द पार. तेव्हा लगेच रिया बोलते, खरं सांगू का, आज जे काही डॅडने केलंय त्यासाठी मी सुद्धा त्याला कधीच माफ करणार नाही. आणि मीरा वहिनी, एक गोष्ट लक्षात ठेव, रडत नाही बसायचं, उलट उत्तर द्यायला शिकायचं. त्यावेळेला लगेच मीरा बोलते, रिया मला असं कुणाला काहीही बोलता येत नाही, पण तरीसुद्धा एकच सांगेन रिया, मी काहीच केलेलं नाही. तेव्हा रिया बोलते, मला स्पष्टीकरण द्यायची गरज नाही. आणि डॅड, खरं तर मला तुझं थोबाड फोडावंसं वाटतंय. अरे तुझी लायकी नाहीये खरं तर मीरा वहिनीसमोर उभं राहायची. मीरा वहिनीशी असं वागताना तुला काहीच कसं वाटलं नाही? माझे काही डोळे बंद नव्हते, मी सगळीकडे बघत होती. तू सत्यादादाला कसा त्रास देत होतास, त्याच्या शर्टाला कसं सगळे पुसत होतात, सगळं काही मला दिसत होतं. तरी बिचारा तो शांतच होता, त्याने तोंडातून एकही शब्द काढला नाही. तुम्हाला हे सर्व करताना लाज कशी वाटली नाही डॅड? अरे जरा तरी विचार करत जा ना रे डॅड, असं कसा काय वागू शकतोस तू? तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, या लोकांसाठी तू माझ्यावरती वार करतेस, मला बोलतेस रिया? अगं मी तर तुला लहानाचं मोठं केलं आणि तुझ्या या बापाला बोलताना तुला काहीच कसं वाटलं नाही? तेव्हा लगेच रिया बोलते, बाप? अरे बाप म्हणून घ्यायची लाज वाटतेय. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया तोंडाला येईल ते बोलू नकोस, जरा विचार करून बोल काय बोलतेस ते. तेव्हा लगेच रिया बोलते, मी विचार करूनच बोलते आणि म्हणूनच तुला एकदाच सांगते डॅड, पटकन मीरा वहिनीची माफी माग, नाही तर या घराची पायरी मी कधीच चढणार नाही. तुझ्याशी माझे सर्व संबंध तोडेल आणि परत कधीच तुम्हाला मम्मा आणि डॅड अशी हाक मारणार नाही. तेव्हा लगेच रियाची आई बोलते, रिया काय चाललंय तुझं? अरे या दीड दमडीच्या लोकांसाठी तू आमच्याशी संबंध तोडतेस? जरा विचार कर रिया, तू काय वागतेस ते. तेव्हा रवी बोलतो, असेल आमची दीड दमडीची लायकी, पण आमच्यासाठी आमचा स्वाभिमान महत्त्वाचा आहे आणि तो कधीही आम्ही असा खाली पडू देत नाही. तुम्ही मीरा वहिनी आणि सत्यादादाशी जे काही वागलात ते चुकीचं वागलात आणि रिया जे काही बोलते ना ते योग्यच बोलते.
सत्यादादा मगातपासून शांत होता, मीरा वहिनीच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवत होता, तरी सुद्धा तो काहीच बोलला नाही. याचा तुम्ही फायदा घेत होतात.
का?
खरं तर रियाला सुद्धा इथे बोलायची गरज नाही, सत्यादादानेच तुम्हाला चांगलं तुडवून काढलं असतं. पण रियाच्या फंक्शनमध्ये गोंधळ नको म्हणून माझा सत्यादादा गप्प होता. पण याचा अर्थ असा नाही की तुम्ही मीरा वहिनीला काहीही बोलाल आणि आम्ही मात्र गप्प बसू तर होऊ शकत नाही. एक गोष्ट लक्षात ठेवायची हा, जरा विचार करून वागायचं. माझ्या घरातल्या लोकांवरती असे आरोप नाही करायचे. तेव्हा सुधाकरराव म्हणतात, बघितलं का साहेब, तुमच्याकडे पैसा खूप असेल, पैसा फेकला की तुमच्यासमोर सगळ्या सुविधा सुद्धा उभ्या राहत असतील, पण माझ्याकडे ही नाती आहेत, माझी ही माणसं आहेत जी प्रत्येक वेळेला प्रत्येक ठिकाणी माझ्या सोबत असतात. तुम्ही फक्त मीराच्या चारित्र्यावरती शिंतोडे उडवले तर बघितलात कसे पेटून उठले ते. आता निरूपाचं सोडा हो, निरूपाने ठरवलेलंच आहे लालचीपणाच करायचा आणि ती तेच करतीये. मुळात निरूपाला सत्या आणि मीराला सगळ्यांसमोर तोंडघशी पाडायचंच असतं, पण निरूपाला ही गोष्ट कळत नाही. ज्यांना तोंडघशी पाडण्याचा ती प्रयत्न करते ना, ते हिरा आहेत हिरा, आणि त्यांना पारखायला मात्र ती चुकते. पण एक ना एक दिवस निरूपाला सुद्धा ही अक्कल येईलच आणि तेव्हा मात्र तिचे डोळे पिवळे होतील. तेव्हा लगेच विक्रांत बोलतोय, ए गप्पा बस सुधाकर, जास्त शहाणपणा करू नकोस, कोण समजतोस कोण तू स्वतःला. तेव्हा लगेच सुधाकरराव बोलतात, मी कोणच समजत नाही. खरं सांगायचं तर मी फक्त तुम्हाला एकच सांगेन, माझ्या पोरांवरती नको तिथे आरोप करायचे नाहीत. तुमच्याकडे एकच गोष्ट लक्षात ठेवायची, ती म्हणजे परत आमच्या वाटेला जायचं नाही. त्यावेळेला रिया बोलते, झाला तेवढा तमाशा पुरे झाला. बाबा, मीरा वहिनी, सत्या दादा चला, मला या पार्टीला थांबायचंच नाही. तेव्हा लगेच विक्रांत बोलतो, रिया काय चाललंय तुझं, तू असं वागणार आहेस का? रिया अगं जरा तरी विचार कर. तेव्हा रिया बोलते, मला कसलाच विचार करायचा नाही आहे, आता संपलंय सर्व आणि मला तुझा विचार करण्यात अजिबात इंटरेस्ट नाही. प्लीज या सर्व गोष्टी इथल्या इथे थांबवा, नाहीतर नको ते होऊन बसेल.